हेलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आलेली आहे Dhamma Ajay Vipassana Center Chandrapur मध्ये आणि इथे मी एक सेविका म्हणून याच्यामध्ये सहभाग घेतला आणि दहा दिवसाच्या शिबिरमध्ये मी इथे आलेली आहे. आणि मला एक मिळालं की मी इथे सेविका म्हणून जेवढ्या पण साधिका आहेत त्या साधिकांची सेवासाठी मी इथे आली आहे. आणि खूप छान असं निसर्गरम्य वातावरणसुद्धा आहे इथे. तर मी तुम्हाला हे धम्मअजय विपश्यना सेंटरचं तुम्हाला इथे पूर्ण दाखवते. इथे दहा दिवसाचं शिबिर होत असते. त्याच्यामध्ये शिबिरामध्ये असं कुठलं हे नाही आहे की कुठल्या देवाची, कुठल्या गॉडची
प्रतिमा ठेवली जात नाही. हा आपल्या पूर्ण मनाचा अभ्यास असतो आणि दहा दिवसाचा हा कोर्स असतो vipassana.
याच्यामध्ये ही जी vipassana आहे, vipassana म्हणजे काय? vipassana म्हणजे आपल्या
vipassana म्हणजे आपल्या डोक्याच्या केसांपासून तर पायाच्या नखांपर्यंत आपल्या शरीराला विशेष रूपने पाहणे ला vipassana असे म्हणतात.
त्याच्यानंतर ही जी vipassana आहे ही गौतम बुद्धांनी पंचवीसशे वर्षापूर्वी आणली आणि हे बरेचसे च सेंटर्स आहेत विपश्यनाचे, एकशे चौऱ्याऐंशी सेंटर्स आहेत. कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही vipassana करू शकता. आणि इथे असं vipassana करता वेळेस जे असते दहा दिवसाचं, त्याच्यामध्ये तुम्ही कोणाशी बोलायचं नाही, कोणा आर्यमौन धारण करायचं असते, त्याच्यामध्ये कोणासोबत बोलायचं नाही, जात्या वेळेस खाली मान टाकून चालायची असते, कुणाचे बेडवरती सुद्धा टच करायचं नसते, एकदम आर्यमौनची पालन करावं लागतं. त्याच्यानंतर कुठल्या कपड्याचासुद्धा आणि कोणाचा स्पर्शसुद्धा व्हायला नको, ह्या सर्व गोष्टी होत असतात. त्याच्यानंतर इथे कुठल्याही देवाचं हे कुठलं तुम्ही काही बुक्स, काही कुठलं पुस्तक आलं आहे हे वगैरे तिथे चालणार नाही, कारण की इथे टोटली तुम्हाला सकाळी साडेचार वाजतापासून तर संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत ते vipassana असते. मधात ब्रेक्स पण होत असतात. सकाळी साडेचार वाजतापासूनची vipassana इथे होत असते. तर अशा पद्धतीने हे एक सेंटर आहे जे chandrapur चं vipassana सेंटर, ते मी तुम्हाला दाखवते. धम्मअजय विपश्यना सेंटर chandrapur मधला धम्म हॉल. खूप छान अशी ही vipassana मेडिटेशन सेंटर आहे. विपश्यनेमध्ये छान पद्धतीने तुम्ही vipassana करू शकता. याच्यामध्ये बरेचसे फायदे आहे. याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये ज्या काही वेदना होत असतात, आपल्या शरीरामध्ये जे प्रॉब्लेम होत असते, तर आपण म्हणत असतो की मला खूप त्रास आहे, खूप प्रॉब्लेम आहे. पण हे vipassana ज्या वेळेला आपण करत असतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये वेदना होत असतात, सुखद संवेदना, दुःखद संवेदना, ते आपण विस्तारतेने आपण प्रत्येक बॉडीच्या एक एक पार्ट्सवरती, म्हणजे तुमच्या डोक्याच्या केसांपासून ते पायाच्या नखांपर्यंत कशा पद्धतीने तुम्ही ते हे करू शकता, त्या याच्याबद्दलची ही vipassana इथे सांगितल्या जाते. आणि खूप छान असं इथे एन्व्हायरमेंट पण आहे, तुम्ही बघू शकता. इथे खूप छान पद्धतीने इथे झाडं वगैरे इथे लावलेले आहे आणि खूप छान असा अनुभवसुद्धा आहे जो तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. त्या याच्यामध्ये तर नक्की तुम्ही दहा दिवसाचं vipassana इथे जरूर करायला पाहिजे. खूप साऱ्या लोकांना इथे फायदा झालेला आहे आणि मी लेडीज आता जरूर म्हणेन की त्यांनी vipassana जरूर करावी. Thank you. हे आहे महिलांचं निवासस्थान.
इकडे आहे कार्यालय. त्यानंतर हे आहे हा आहे भोजन कक्ष.
इथे आहे खूप छान असं गार्डन. इथे मँगो, चिक्कू, निंबू, खूप छान असं इथे गार्डन लावलेलं आहे. आणि खूप इथे आहे असं छान असं गार्डन. खूप छान इथे असं मँगोज वगैरे इथे लावलेले आहे आणि खूप छान असं निसर्गरम्य इथे वातावरण सुद्धा आहे. तर एकदा तुम्ही खरंच या vipassana सेंटरला, धम्मअजय vipassana सेंटर जे की महाराष्ट्राच्या chandrapur जिल्ह्यामध्ये आहे, एकदा तुम्ही नक्की याला व्हिजिट करा. तर हा आहे येण्याचा हा आहे येण्याचा एंट्री गेट. तिने हे vipassana सेंटर आहे. तर हे आहे महाराष्ट्राच्या chandrapur डिस्ट्रिक्टमध्ये Dhamma Ajay Vipassana centre.
या सेंटरमध्ये जर तुम्हाला vipassana करायची असेल तर मी तुम्हाला ती वेबसाईटसुद्धा देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही फॉर्म वगैरे तुम्ही भरू शकता. आणि हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.